भारत माता की जय. वंदे मातरम, वंदे मातरम. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, अरे बाबा, ड्रायव्हर भाऊ जे आहेत स्वतःच्या जीवावरती या ठिकाणी बाजीपणाला लावून या ठिकाणी काम करत असतो. आणि तुम्ही जे मंत्री संत्री ज्यांनी कायदा केलाय ना, तुम्ही ज्या गाडीमध्ये फिरतात ना, तो भाऊ सुद्धा त्याच्यामध्येच येतो. त्याला सुद्धा आमच्या या बंदमध्ये सहभागी व्हावं असं वाटायला लागलंय. परंतु तुम्ही तुमची जी दादागिरी आहे त्या दादागिरीमुळे त्याला सुद्धा या ठिकाणी गपची बसावं लागतं. हे सगळे गोरगरिबाची लेकरं आहेत. विनंती आहे तुम्हाला, हा अन्यायकारक कायदा या ठिकाणी सरकारला विनंती, तुम्ही रद्दच करावा. आणि मला सांगा, या देशाची अर्थव्यवस्था या ठिकाणी आमच्या सगळ्या भावाच्या या ठिकाणी या, या हातावरती अवलंबून आहे. मग देशाची अर्थव्यवस्था ज्यांच्या हातावरती अवल-, अवलंबून आहे त्यांचे हात या ठिकाणी तुम्ही कलम करणार आहात का? त्यांना तुरुंगामध्ये टाकणार आहात का? त्यांच्या लेकरा बाळाला उघड्यावरती पाडणार आहात का? तर मोदी शाह यांना मी विनंती करतो की हा कायदा या ठिकाणी तात्काळ रद्द झाला पाहिजे. नाही तर आम्हाला या ठिकाणी आमचा ड्रायव्हर भाऊ जर पेटला तर या ठिकाणी तो काय करू शकेल या ठिकाणी सांगू शकणार नाही. आणि प्रत्येक आपत्कालीन सिच्युएशन मध्ये या ठिकाणी मदत करणारा आमचा भाऊच आहे. आणि जर आमच्या भावावरती जर असा अन्याय होत असेल तर आम्ही हा अन्याय कधीही सहन करणार नाही. आणि तुम्हाला विनंती आहे सरकारला की जर तुमची सिक्युरिटी बाजूला काढून जर बाजूला हो, माहिती आहे की या हरामखोर सरकारने आमचे जे चालक मालक भाऊ आहेत, ड्रायव्हर भाऊ आहेत, त्यांच्यावरती अन्याय करणारा या ठिकाणी कायदा काढलाय. आणि त्या कायद्यामध्ये जर एखाद्या वेळ हिट अँड रनची जर केस झाली, म्हणजे जर ड्राय-, एखादा अपघात झाला आणि त्याच्यामध्ये जर आमचा ड्रायव्हर भाऊ पळून गेला तर त्याच्यावरती त्यांना दहा वर्षाची शिक्षा आणि सात हजार रुपयाचा दंड, बरोबर आहे का? सात लाख, सात लाख, सात लाख रुपयाचा दंड आहे. तर ह्या हरामखोर सरकारला माझी विनंती आहे, हे आमचे सगळे जे ड्रायव्हर भाऊ आहेत त्यांच्या हातावरती पोट आहेत, यांच्याकडे काय पन्नास पन्नास शंभर शंभर एकर शेती नाही आहेत, ही सगळी गोर गरिबांची लेकरं आहेत. आणि अशा लेकरांवरती जर तुम्ही अन्यायकारक कायदा काढत असाल तर खबरदार, आम्ही आज रस्त्यावरती उतरलेलो आहोत. आज आम्ही फक्त रस्त्यावरती उतरलेलो आहोत, आम्ही उद्या आमच्या लेकरा बाळासहित या ठिकाणी रस्त्यावरती उतरू, एवढी गोष्ट मात्र या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी लक्षात ठेवा. अरे बाबा, तुम्हाला अन्याय करायला का फक्त आम्हीच भेटलोत का? तुम्हाला अन्याय करायला फक्त आम्हीच आहेत का? आम्ही सगळी गोरगरिबाची लेकरं आहेत, ज्यांचं शिक्षण कमी झालेलं आहे, असाच भाऊ आमचा या ठिकाणी ड्रायव्हर होतो. आणि जर या देशामध्ये बेरोजगारी असताना जर आम्ही आमच्या कमी शिक्षणाच्या जीवावरती जर स्वतःचं पोट भरण्यासाठी जर वाहन चालवत असू आणि जर तुम्ही तसा जर अन्यायकारक कार-, कायदा करत असाल तर या ठिकाणी निश्चित तुम्हाला विचार करावा लागेल. अरे बाबा, आम्ही जर एक दिवस कामाला गेलो नाहीत, एक दिवस वाहन चालवलं नाही तर आमच्या घरी या ठिकाणी चूल पेटत नाही, अशी आमची परिस्थिती आहे. पण अशी परिस्थिती असताना सुद्धा मागच्या दोन दिवस दोन तीन दिवसापासून या ठिकाणी आम्ही आमची वाहनं बंद ठेवलेले आहेत. ते काय आम्ही आनंदाने बंद ठेवलेले नाहीयेत. आणि जर सरकारच्या तिजोरीत पैसा नसेल तर मी सरकारला विनंती करतो की आम्ही आमच्या किडन्या द्यायला तयार आहेत. आणि मी पहिली किडनी माझी देतो सरकारला, जर लय दहा रुपये मी स्वतः केंद्र सरकारला विनंती करतो, मी पांडुरंग भास्करराव कदम, जर तुमच्या सरकारी तिजोरीमध्ये जर पैसा कमी पडत असेल तर ही पहिली किडनी मी द्यायला तयार आहेत आणि त्याच्यानंतर आमचे सगळे ड्रायव्हर भाऊ किडनी द्यायला तयार आहेत. अरे काय काय देशामध्ये कायदा सुव्यवस्था, काय कायद्याचा काय प्रकार आहे का नाही? तुम्हाला तुमच्या तुम्हाला वाहनाने जाण्यासाठी, तुम्हाला विमानाने जाण्यासाठी, तुम्हाला हेलिकॉप्टरने फिरण्यासाठी, तुम्हाला दुसऱ्या देशामध्ये जाण्यासाठी आमच्या गोरगरीब ड्रायव्हर भावाचं रक्त प्यायचंय का तुम्हाला? तर हे कदापि आम्ही होऊ देणार नाही. लक्षात घ्या, आम्ही या ठिकाणी आमची संघटना आहे, आम्ही सगळेजण एकत्र येऊ आणि रस्त्यावरती एकही वाहन फिरू देणार नाही. हा आमचा सरकारला इशारा आहे, विषयच नाही. आम्ही एकत्र आल्यानंतर काय करू शकतो हे तुमच्या सर्वांना माहिती आहे. अरे बाबा, कोरोना काळामध्ये कोणी काम केलंय? आम्ही आम्ही या ठिकाणी आमच्या ड्रायव्हर भावांनी या ठिकाणी काम केलेलं आहे. त्यावेळेस तुम्ही मस्तपैकी तोंडाला मास्क मास्क लावून तुमच्या लेकरा बाळासहित या ठिकाणी मस्तपैकी एसी रूम मध्ये बसला होता. त्यावेळेस माझा ड्रायव्हर भाऊ कोणा स्वतःच्या जीवाची पर्वा न करता या ठिकाणी मास्क न वाप मास्क वापरून या ठिकाणी रात्रंदिवस अहोरात्र या ठिकाणी रस्त्यावरती फिरत होता आणि त्याचे उपकार या ठिकाणी तुम्ही असे फेडत आहात का? आणि दुसरी महत्वाची गोष्ट, तुमचं असं म्हणणं आहे की ड्रायव्हर काय रस्त्यावरती निघाला म्हणजे या ठिकाणी ते काय लोकांना उडवायसाठी निघालेला नसतो भावा. जेव्हा आपण अपघात होतो तर त्यावेळेस पहिल्यांदा मदतीला धावून येणारा व्यक्ती म्हणजे माझा ड्रायव्हर भाऊ असतो. ही गोष्ट लक्षात घ्या तुम्ही. कितीही अपघात झाला, कुठेही अपघात होऊ द्यात, पहिले या ठिकाणी त्या रुग्णाला उचलण्याचं काम माझा ड्रायव्हर भाऊ करत असतो आणि त्या ड्रायव्हर भावाचे उपकार तुम्ही अशा पद्धतीने फेडत आहात तर तुम्हाला लाज वाटली पाहिजे सरकारला की तुम्ही कोणाबद्दल कायदा करत आहात. तुम्हाला कायदे करायचे तर ट्रक भरून कायदे आहेत ना, जिथं कायदा करायचा तिथं कायदा नाही निघत तुम्हाला. एक काल परवाचीच गोष्ट आहे, एक वाहन पळून नेलंय शेतकऱ्याचं, या ठिकाणी मालानी कापसाच्या मालाने भरलेलं वाहन पळून नेलेलं आहे. मग तिथं ते तिथं तुम्हाला तत्परता दिसत नाहीये का? तिथं एखादा कायदा काढा ना, तिथं दुनियाभराच्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी कायदा काढा. हा अनावश्यक कायदा कोणत्या ड्रायव्हरनी डिमांड केली, कोणत्या व्यक्तीने डिमांड केली तुम्हाला की अशा पद्धतीचा कायदा काढा? हा कायदा अन्यायकारक आहे आणि आमच्या एकाही ड्रायव्हर भावाला या ठिकाणी तो कायदा मान्य नाहीये आणि त्या कायद्याचा आम्ही सगळे ड्रायव्हर भाऊ या ठिकाणी धिक्कार करतो. या हरामखोर सरकारचा, या हरामखोर सरकारचा, या हरामखोर सरकारचा.